रामकृष्ण हरी. दरवर्षीप्रमाणे यंदाही चौथ्या वर्षी पंढरपुर ते घुमान वारी सायकलवर चाललेली आहे आणि या वारीला सुरुवात करणारे संस्थापक अध्यक्ष भिसे सर या ठिकाणी आहेत. सर, या वर्षीचं काय वैशिष्ट्य असेल?
संत नामदेव महाराजांचा सातशे पंचावन्नावा जन्मदिवस म्हणजे जयंती उत्सव आणि या उत्सवाच्या निमित्तानं हे चौथं वर्ष आमचं घुमान सायकलवारीचं आहे. या वर्षी सायकलवारीमध्ये शंभर सायकल स्वार आणि जवळजवळ पन्नास भजनी मंडळ सहभागी झालेले आहेत. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या शुभ हस्ते या वारीचा शुभारंभ झालेला आहे. फलटण पुणे असा मुक्काम करत आज ही वारी आळंदी मार्गे आळेफाटेकडे मार्गस्थ होते आणि आज माऊलींचं दर्शन घेऊन सर्व सायकल यात्री हे आळेफाटे दिशेने मार्गस्थ होतील. वारीचं एक वैशिष्ट्य असं म्हणता येईल की संत विचार जो आहे, शांती, समता आणि बंधुता, हा संत विचार पूर्ण जगभर पोहोचवणं हा आमच्या पालखी सोहळा पत्रकार संघ आणि भागवत धर्म प्रसारक मंडळाचा मुख्य उद्देश आहे. कारण संतांचं कार्य बारावे ते सोळाव्या शतकापर्यंत जे संत होऊन गेले, संत नामदेवांपासून संत निळोबारायांपर्यंत हे संत होऊन गेले. या संतांनी समाजाला भागवत धर्माची शिकवण दिली, विठ्ठल धर्माची शिकवण दिली आणि भागवत धर्माची पताका अखंडपणे फडकत ठेवण्यासाठी पालखी सोहळा पत्रकार संघ आणि संत भागवत धर्म प्रसारक मंडळ प्रयत्न करतोय. याला अनेक दानशूर दाते पुढे येत आहेत आणि मदत करतायत, त्यामुळे ही सायकलवारी यशस्वी होते.
निश्चितपणे या ठिकाणी शंभर पेक्षा जास्त सायकल स्वार या वर्षी जास्त संख्येने आहे आणि शिवाय उत्साह जास्त आहे. सायकल स्वारांना काय बोलाल?
सायकल स्वारांच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर अठरा वर्षापासून पंच्याऐंशी वर्षापर्यंतचे सायकल स्वार आहेत. ते म्हणजे तरुणांनाही लाजवेल अशा पद्धतीने सायकल चालवणारे सायकल स्वार आहेत. मी बघितलं आता या वाटचालीमध्ये हरसूलचा घाट हा सर्वात कठीण घाट आहे, परंतु तिथलं जे सौंदर्य आहे काश्मीर सारखं, ते सौंदर्य पाहत असताना हे सायकल स्वार देहभान हरपून या वारीत सहभागी होतात आणि त्या वारीत सायकल स्वार आमचे भागवत धर्माचा प्रचार करतात. जिथे जिथे शाळा असतात त्या शाळेमध्ये जाऊन संत साहित्याचा प्रचार आणि प्रसार करण्याचं काम हे सायकल रायडर करतात. कारण ही आध्यात्मिक वारी आहे, ही काही नुसतं पर्यटन किंवा हाऊस म्हणून करत नाहीत, पण ही आध्यात्मिक वारी आहे आणि ही आध्यात्मिक वारी ही जगभर पोहोचवण्याचं काम हे सायकल स्वार करतात.
किती राज्य आणि राज्यात भाषेची कशी तुम्हाला काय असं अनुभव?
हा महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान, हरियाणा, पंजाब, दिल्ली, उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेश या आठ राज्यातून हा संपूर्ण सायकल प्रवास होतोय. पाच हजार किलोमीटरची सायकल यात्रा व रथयात्रा आहे. हा प्रत्येक राज्याचं भाषा जरी वेगळी असली तर प्रत्येकाचा भाव एक आहे. हा भक्तिभाव जो आहे, संत साहित्याचा जो भक्तिभाव आहे, मी पाहिलं महाराष्ट्रात संतांचा विचार आहे, परंतु महाराष्ट्राच्या बाहेर संत नामदेव हे महाराष्ट्रात संत असतील, परंतु महाराष्ट्राच्या बाहेर संत नामदेव हे देव आहेत आणि देव म्हणूनच विठ्ठलाच्या बरोबरीनं संत नामदेवांना पूजलं जातं आणि संत.